2025 आणि आज आहे दुसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. तर दत्त जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. तर आता मी आपल्या श्री महालक्ष्मी, आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तर मी आता छानपैकी पूजा मांडून घेणार आहे. आणि पहिलं आता मी फरशी पुसून पाट मांडून घेतली. आता आपल्याला छान मस्त रांगोळी काढायची. तर या बघूया रांगोळी किती मस्त काढ.
आता आपल्याला छान मस्त अशी रांगोळी काढायची. तर मी पाट ठेवलेला आहे चौरंग आणि अशी छानपैकी गोल करून घेतले. परत असे छान मस्त असे फुलं काढून घेतले. आता तिकडल्या आपण साईडला, जसं इकडल्या साईडला केलं आपण फुलं, तसंच तिकडल्या आपण साईडला असे फुलं करून घ्यायचं छान मस्त. आणि आता भरमदामध्ये आपल्याला छान अशी स्वस्तिक काढायची आहे. प्रत्येक गोष्टीचे नियमधर्म राहतातले, तर करेल तेवढं कमी राहते. असे चार चार ह्याच्यामध्ये चार टिंबक घ्यायचं आपण. अशी बिना टिंबाची कधीच स्वस्तिक नाही काढायची. आणि कोणत्या छोट्या छोट्या गोष्टी अशा राहतात की आपल्याला ते करावंच लागतात जीवनातल्या. हे बघा, आणि त्याच्यामध्ये थोडासा कलर भरून घेतले. आणि ह्या साईडला पण थोडीशी मी डिझाईन काढून घेते. बघा, मी इकडं डिझाईन काढून घेतलेली आहे अशी छानपैकी. आणि चौरंग पण चौरंगावर असा छान लाल कपडा अंतरलेला आहे. इकडं आपली गाय माता ठेवलेली आहे, तिकडं लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवलेली आहे. आणि इकडं पानं पण ठेवलेत मी फळांचे, आणि रास पण ठेवले तांदूळाची, हळदी खोंब, सुपारी, बदाम, परत खारीक, असं मी सगळे पूजाची खोबर असं तयारी करून घेत आहे. पूजा मांडून आपली असं छान प्रकारे. आता मी तांदळावर मस्त असा कलश ठेवणार आहे आणि कलसावर अशी छानपैकी मस्त स्वस्तिक काढून घेतली. आणि त्याच्या तांब्यामध्ये कधी पण 1 रुपयाचं नाणं किंवा सुपारी, हळदी कुंकू असं टाकायचं. आणि वस्त्रमाळ घालून घेतले मी लक्ष्मी मातेला. आता आपल्या कळसाला पण घालायचे. असे छान प्रकारे मी वस्त्रमाळ घालून घेतली.
आता आपल्याला हार हार घालून घ्यायचे लक्ष्मी मातेला. तर मी थोडा मोठा झालेला आहे ते म्हणून मी थोडा बारीक गाठ मारून घेतले, तरी पण मोठाच झाला आहे. आणखीन एक गाठ मारून घेते छोटीशी. आता येते हार बरोबर. बघा हो का किती मस्त असा हार बनवून घेतले मी. हार बनवते वेळेस आंब्याचे पानं आणखीन एक लाल फूल एक पिवळा फूल असं घालून छान मस्त हार वळून घेतलेला आहे. आणि इथं जास्वंदीचं फूल पण आणलेलं होतं मी, ते पण देवीला ठेवले. आता हे विड्याचे पानं इथं तर मी दोन्ही इथं ठेवते आणि बाकीचे कळसामध्ये ठेवते. मी कसं म्हणले ते आपल्याला प्रत्येक गोष्टीची असं एक एक गोष्ट असं लक्ष्मी मातेची पूजेची मांडणीची आहे, म्हणजे आपल्या जीवनातली अशी पूर्ण करावंच लागते. तर इकडं देवाला पण मी देव बघा माझ्या इकडं देवाला पण मी इकडं दीपत लावून घेतलेला आहे. फुलं होते ते पण ठेवलेले आहेत इकडं. आणि इकडं फूल तर बघा किती मस्त आलेलं आहे. चंद्र आलाय, चंद्र झालाय बघा. आणि ह्याचा अर्थ काय राहते ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मला काय नाही माहिती. मी पूजाची मांडणी कशी केली ते सांगते तुम्हाला. फरशी पुसून घेतली, नंतर मी पाट चौरंग किंवा पाट ठेवले आणि त्याच्यावर लाल कपडा अंथरून घेतले, रांगोळी काढून घेतले, परत वस्त्रमाळ घालून घेतले देवीला, हार घातला, परत गायमातेची पूजा करून घेतली आणि कलश ठेवले. कळसामध्ये पाणी, सुपारी, एक नाणं, हळदी कुंकू असं टाकून आणि विड्याचे पानं, आंब्याचे पानं असं छानपैकी मी मस्त पूजा करून घेतली. आणि गणपती म्हणून सुपारी पण ठेवलेली आहे. आणि सुपारी सगळी पूजा शेप ठेवले, परत एक पेरू ठेवले आणि मस्त अशी छानपैकी मी गाई मातेची, लक्ष्मी मातेची आणि गणपती म्हणून अगोदर मी सुपारीची पूजा करून घेतली, नंतर गाईची पूजा केली, नंतर लक्ष्मी मातेची पूजा केली, परत पोथी वाचली, पोथी किंवा कथा लक्ष्मी मातेची आणि छानपैकी असं मस्तपैकी मी आरती करून घेतली. परत इकडं धूप दिवा दिवा धूप आणि गाईच्या तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे मी. आणि असं छानपैकी मस्त पूजा करून घेतली. कशी माझी पूजा झाली आहे, भरून दिसायली का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. वातावरण तर खूप छान झालेलं आहे फ्रेश घरात. आणि निवद पण दाखवून घेतलेला आहे मी. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा माझी लक्ष्मी मातेची पूजा कशी आली आहे काय नाही. आणि परत दीदीचे पप्पा आले होते, नंतर आम्ही दोघांनी मिळून परत ह्यांनी आरती करायची राहिले होते. तर असं छान प्रकारे ह्यांनी पण पूजा करून घेतली. कामाहून आले, तोंड हात पाय धुले, नंतर लक्ष्मी मातेची पूजा केली, नंतर थोडीशी आरती. लक्ष्मी मातेची खूप छान अशी पूजा झाली, आरती झाली, दीपा निवद दीपत लावलं आम्ही. आणि तुम्हाला आवडली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.